पाशाभाई, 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 पाशाभाई दिसले का? पाशाभाईले सांगा, आज विदर्भातील शेतकरी जे प्रामुख्याने सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी आहेत ते अक्षरशः मरणाच्या खाली ढकलले गेलेले आहेत. अरे भाऊ, तुम्ही ज्या काळात सत्तेच्या बाहेर होते त्या काळात तुम्ही ज्या मागण्या सरकारच्या इकडे करत होते तो किमान आधारभूत किंमत त्या काळातली आता तरी द्या. अजूनही तुम्ही ज्या काळी सत्तेत बसासाठी ज्या मागण्या करत होते तो भाव बी अजून भेटून नाही राहिला तुम्हाला. 10-12 वर्ष झाले, 15 वर्ष झाले सत्ता देऊन. आमच्या विदर्भातील कापूस उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं क्विंटल मागे 2 ते 3 हजार रुपयाचं नुकसान होऊ राहिलं त्या काळातल्या किमतीनुसार. आताच्या काळातला भाव जर लावला तर लय मोठं नुकसान होऊ राहिलं. आमची शेतकरी पुत्र अकोला जिल्ह्याच्या वतीनं पाशाभाई सरकारले विनंती आहे की किमान भाव फरक सोयाबीनला 2000 रुपये, कापसाले 3000 रुपये तरी द्या. मायबापो, जगू द्या शेतकऱ्याले, किमान त्याच्या मालाले भाव तरी द्या. आम्हीच निवडून दिलो तुम्हाला, डबल निवडून देऊ, फक्त आमच्या मालाले भाव द्या. कंटाळले शेतकरी. ते तुमच्या CCIच्या साईडा बंद आहेत, इकडे नाफेडचे केंद्र बंद आहेत, सोयाबीनचे केंद्र बंद आहेत. करा काहीतरी मायबापो, कामं करा आमच्यासाठी. जय जवान जय किसान. पाशाभाईपर्यंत व्हिडिओ पोहोचवा.